पावसान मित्रांनो बारीक बारीक सुरुवात केला परत हा. तर व्हाळात इलेलो, व्हाळात पाणी पण मरणाचा हा बघा. बऱ्याच वेळानंतर खेकडा भेटलाय मोठावाला, पुढ्यात इली. ही साईज बघताय कसली खतरनाक साईज भेटली ही बघा साईज. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो रात्रीचे 7:45 झालेत आणि आपण चाललोय व्हाळात चढणीचे खेकडे पकडायला. सध्या कोकणात जाम पाऊस पडताय 20 तारखेपासूनच. तर खेकडे चढलेत, बरेच जण खेकड्याला गेलेत, पण आपल्याला मुहूर्तच सापडला नाही 2-3 दिवस खेकडे पकडायला जायला. तर आज फायनली सापडलाय. बारीक बारीक पाऊस पडताय तरी पण चाललोय. काल खूपच होता, काल ॲक्च्युली जायचा प्लॅन होता पण काल पाऊस खूपच होता आणि व्हाळाला पण गढूळ पाणी होतं, तरी पण खेकडे सापडले असते. तर आज निघालोय, पण जंगलातल्या व्हाळात जायचं आहे कारण मोठे खेकडे पकडूचे, भेटले तर मोठे. तर टॉर्च वाचूची कामा चालू थोडीशी, कारण टॉर्च व्हाळातच जाऊन पेटवूया मोठी. नॉर्मल टॉर्चवरनं चाललो आणि जंगलातनंच जाऊचं आहे, आत लय चलोक लागत साधारण. तर पुढं रिफ्लेक्ट होत आहे ना तो भावेश आहे आणि हे भावजी आहेत पाटणा, म्हणजे कुर्ले माकाच पकडूक लागतील. पाऊस पडलो ना रे, वाट भरली आहे ना, झाडा वाटेत आली सगळी. तर खाली जातो पटापट आणि नंतर भेटतो तुम्हाला व्हाळात गेल्यावरती. बरंच खाली जायला लागेल, 20 मिनिटं तरी लागतील आणि पूर्ण जंगल आहे. पावसान मित्रांनो बारीक बारीक सुरुवात केला परत हा. तर व्हाळात इलेलो, व्हाळात पाणी पण मरणाचा हा बघा, तराट पाणी हा. यो खायना नाही खायना नेता
हरले सगळे कोकणाला पडतो बाबा.
आईचा गो. हा इधर से कैसे आएगा रे बाबा. पहिलाच खेकडा इकडे दिसलाय साधारण. आता हे बघा, धर. मेल खेकडा आहे, मेल खेकडा आहे. पहिलाच खेकडा भेटला मेल. पिशवी आपल्या याच्यात आहे, ही टाकली पहिलीच कुर्ली पिशवीत. हा शाबास. खेकडे ना वरती सापडतील, इकडे ना. इकडे कसं माहितीये कातळाचा भाग आहे जास्त, तर इकडे खेकडे जास्त नसतात. आणि हे पॅनल डेंजर आहे थोडंसं, ते आता थांब बंद पण होत नसतं आणि कमी जास्त पण होत नसतं, पाण्याने भिजलं त्याच्यामुळे. हा बघून ये तिकडनं हळूच, मोठा दिसला ना की बोलव माका. ना बीळ खोदूनच काढतील वाटतं आज.
साफ परिसर झाला.
हा मग जाऊ दे आज. मासा वरती चढला मित्रांनो, खवळे बिवळे चढलेत वरती.
हरले पण दिसली वरती.
होय
त्याच्यामध्ये पाव पाणी वाहता.
पाणी बरंच गेलं येऊ ना मित्रांनो व्हाळाला. इकडे बघूया हाय काय कुर्ली.
काय ठीक आहे.
या हा हा ही बघा इथं आहे. काहीतरी खायत होती. मस्त आहे बघा, ओपन मेलच आहे, मस्त एकच नंबर.
कुठलो आहे
जरा वळवळ करू नको, थांब पिशवीत टाकतोय.
कलर गेला ते
कलर भावेश बघ ना, पिवळो कलर बघ ना भावेश.
कलर
हा
कलर गेला
पिवळो कलर वर भेटणार भावेश, इकडं कमी भेटता पिवळो कलर.
नाही तर उद्या लागत परत
होय
4 दिवस सतत 3 माणसं
होय, मरणाचे खपरा पकडूक ना.
तेव्हा एक दिवस काहीतरी मॅचिंग
त्याच्यावर बघ गाळावर आहे काय काय, पण कमीच गाळ्यात बघ, बुडबूचा विषय करू नको सध्या तरी, बघू नको आधी, कमीच पाण्यात बघ आधी.
भाऊ म्हणून लागला नाही आता पुढे जाऊ शकतो टाकून
चढणीचे कुर्ले पकडू जरा लेट आलो यावर्षी, मजा येतं जामच आहे, पण कुर्ले भेटू फक्त दोन भेटले सध्या. खेकडा वरती सापडेल, इकडे कातळाचा भाग, इकडे खेकडा नाही जास्त. ह्या वाड्यात आपण डो उपसतो. हा बघा, अर्ध्या मे महिन्यात तलाव भरलीत, अर्ध्या मे महिन्यात मरणाचं पाणी.
मारणारा पाणी
इकडे एक मस्त आहे कुर्ली, पळता बघ जनावर झोप बिळात.
पाया बरा झाला.
सगळं मेल खेकडाच भेटतं बघ, मेल खेकडा असलं ना बरी बसणार मित्रांनो, फिमेल कामाचा नाही जास्त, पोकळ असता तो.
हा बंद कर लगे.
हा बघा एक मस्त भेटलाय, अजून एक टाकला मी, एकच नंबर. फक्त ना चालायला थोडी भीती वाटते, सगळं कातळ आहे. पाऊस साधारण साधारण गेलो, पण मध्ये मध्ये मोठे मोठे ठेमके पडतायत. गेला पाऊस गेला, खेकडे भेटतील माका वाटतं ना, आहेत बाहेर ना, पासा पकडले खया वेश मळी बघ एवढा भावेशन इकडं पकडला ना, पकडला नाही बघितला ना खेकडा.
तो मळी बघ,
बघा
हो मळी भेटत काय
मस्त आहे साईज.
ही वेगळीच आहे का वाळे रे.
हा व्हाळीतला खेकडा आहे, त्याचा कलर एकदम असा पिवळा नाही, रेषा नाही त्याच्यावर, हे बिन रेषेचा कुर्ला या.
पाणी कसं कडीवर थांबले लायकी
होय
माझी लायकी नाही पाण्याची. मग ह्योच ना येईल मग गावचा
इकडे मोठा खेकडा दिसलाय हा बघा, मजबूत आहे साधारण. मेल आहे, मेल आहे ऊपर. येस, एकच नंबर आहे. चावू नको हा. हे मेल खेकडे आहेत ना, हे भरलेले असतात. शोधकार्य सुरू आहे.
आता मोठी साईज तरी मिळते
असली काळी काळी साईज साधारण मिळू दे भवेश. रेषावाले शोध असले मोठे.
आणि जरासा कमी होता,
होय, वर बांध घालू काय?
जरा जास्त चालू,
<laughs> वर बांध घालून येऊ काय साधारण?
हा जरासा कमी होता म्हणजे पाणी थोडा तुकडा होता आणि लय आला रे आता इथे कडून खूप लागता.
होय, पाणी थोडासा कमी हवा होता. होय, मच्छी कुर्ली आपल्याला दिसणार नाही.
काय मच्छी बघितलं लायकीच नाही काय
अजून एक काहीतरी दिसले का खया
इथे गेली
गेली. शोधूया ना दगडात धर.
का त्यात ह्याची होती बघ कुर्ली या चावली चावली
गेली. पातेर आपण टाकू की चावली जा पहिलीच कुर्ली.
तीच. मग तू म्हटलंस ना पात्रा टाकू काय, तेव्हाच बघितली ना डेंगो बाहेर केला ते झोपतोय ते का आता.
हा इकडे हा बघा एक खेकडा आहे. बाबन्या हातात ये ना. पिल्लावाला खेकडा आहे तर सोडून द्या, पिल्लावाला खेकडा नको आपल्याला. ह्या पंटरान मळी पकडला आणि गेलो, दाखवूच्या अगोदरच गेलो.
अरे काय साईज होती,
मोठी साईज होती मळी मळी. तर मासे वर चढले.
भिजलो रेनकोट सगळं. अरे फुल हाय माहित पण आता जोरच कमी झालो.
तर मित्रांनो ना साधारण 10 एक कुर्ल्या पकडल्या आणि पाऊस चालू झाला आहे हा बघा. तर पावसातून कसं माहिती आहे, दिसत पण नाही पाण्यात, खेकडा दिसत नाही. तर इकडे आता बरोबर स्पॉटला आलेलो वरती, इकडे खेकडे साधारण भेटण्याचा चान्स होता, तेवढ्यातच पाऊस चालू झाला. आता हो जाता काय बघतो आणि पुढं होतो. तर कसं माहिती आहे, आता खेकडे जवळजवळ 4-5 दिवस तुम्हाला भेटणार, त्याच्यानंतर खेकडा व्हाळात बाहेर नाही दिसणार तुम्हाला अजिबात. त्याच्यानंतर खेकडा बाहेर काढावा लागतो गाये बिये घालून, बाहेर असाच क्वचित सापडणार. पण आता खेकडे कसे बिळातनं बाहेर पडतात इकडे तिकडे आणि वरती वरती जातात. तर सड्यावरचे खेकडे असतात ना कडेला, सडेले खेकडे, ते सड्यावर गेले सगळे, तर ते सड्यावरती सापडतील आता. ते काल सापडले ते सड्यावर. तरी भाऊजी काल म्हणतच होतं जाऊया जाऊया, पण पाऊस मारणार होतो त्याच्यामुळे आम्ही कॅन्सल केला. आणि ह्याचो झालेलो कंदील कल. <laughs> ते साधारण कंदिलावर ना बत्ती झाली आहे आज, पण ह्यो पाऊस जाव का नाही तर परत कंदील होईल.
आणि गंप्यान टांगत दिला ना, गंप्या म्हणता मी नाही येत खेकडे, तुम्ही जाऊन यावा. तर मित्रांनो आपला LED panel बुडलाय पाण्यात, त्याच्यामुळे ना ताना पेट्टा बंद होता, पेट्टा बंद होता, पेट्टा बंद होता, त्याचो झालोय डिमर. तर आता भावेशच कुर्ले दाखवीत, आपल्या पकडूकच लागतील, आपल्या काय दिसत नसता पायाखाली पण आता. आणि पाऊस चालू झालो ना तो जायत पण नाही वाघाक जळलो. हया हा इकडे कुर्ली दिसली आहे, पकडून टाका भाऊजी लगेच, चपकन पकडा, शाबास. बेळात जाऊच्या अगोदर पकडा भावेश, आरामात बघ आता.
सोडू नको, सोडू नको नेमकं.
भेटली हा, मस्त मस्त, पिशवी पकडतोय मी, मस्त. चला
साधारण पिवळो कलर आता होईल.
होय दाखव. बऱ्याच वेळानं खेकडा भेटला, म्हणजे भाऊजींनी आता पकडलाच. हा एक मस्त भेटला, मोठा आहे आणि मेल आहे, मेल. ही बघा मस्त साईज आहे.
आता काढ पॅनल, एकदा पेटवत ना.
नाही त्याला एक लय आली आहे याची भावेश. पेट्टा बंद होता, पेट्टा बंद होता, त्यांना बघशी तर भलपांडून मरशील. होय ना भाऊजी?
अरे चाला गेलास ना एक पाव.
हा बघा अजून एक सापडलाय. पायाखाली पायाखाली भविष्याच्या. सोड जो चावताय काय जो, थांब जो, चावू नको मग कसं कशा करतोस. आय लय बेकार चावला
अरे पाय दिले मी.
भावेश, बिळात गेला या.
इकडे नको.
हे बघा चावली इथं आणि पळाली, चांगली साईज होती. तर मित्रांनो मध्ये मध्ये काहीतरी कुर्ली भेटत आहे साधारण साधारण. तर या कोंडीत बघूया आता. बारकी नको जॉब मारण्याचीच.
तिकडे पाण्याची
या कोंडीत कुर्ली भेटत इकडं खडपात बेडकात. मोठा दाखव पिवळा वाघा, पिवळा उंच पाणी आहे इकडं.
चकचक
भाऊजी रापत यावा
असा पायान हळूहळू.
पाया इकडे किती होता कुर्ला पाहिजे ह्याच्यावर माका वाटता.
तुम्ही पॅनल काढू का आता मध्ये दिसला असता.
हया
हो बांबू डालकेचा
मित्रांनो हैर बघा कसलो हैर पकडूक बघ ना, खैतरी जाता काय बघ, असो भरता काय बघ हैर हैर हा बघ कुर्ली पण हा कुर्ली घेते आता, कुर्ली जाऊ दे.
कुर्ली पण होती. धायता पण कसला साईजा जाऊ दे, धायता साईज
मजबूत हैर मित्रांनो, कोयता बिता हवा होता, कसली साईज बघा, मजबूत मोठो हैर तो बघा केवढो आहे.
टी शर्ट मध्ये भेटलो असतो कोणत्या तरी एका साईडने बांधतच ना पुढचा मुचडू
टी शर्ट हा माझा बघतोय जाय टी शर्ट मध्ये बघूया तरी, ट्राय करूया ना.
गेलो असतो लगेच. काढ लगेच ती भिजलेली छाती.
मित्रांनो त्याका समजला अगोदरच, ह्या आता टी शर्ट काढून काहीतरी कांड करणार, त्याच्यामुळे पळालो तो अगोदरच.
बरेच थांबलेलो तरी पण.
आणि म्हटला नसता आईला टी शर्ट मध्ये भेटून अख्ख्या हयर जातीची इज्जत कशा काढू होय ना, म्हणून पळालो. लय मोठं होतो. बऱ्याच वेळानंतर खेकडा भेटलाय मोठावाला, पुढ्यात इली बिग साईज आहे. इकडे खा बघा खेकडा येतोय मोठा. असे जेव्हा पुढ्यात जा मेल खेकडा. कुर्ले दिसू लागले की पाऊस चालू होता मित्रांनो. आता पाऊस गेलो, कुर्ले दिसले, आता लगेच पाऊस येतो परत. हा बघा पिल्लावाला खेकडा भेटला याक. तर इकडे दोन खेकडे भेटले आणि हा तिसरावाला पिल्लावाला होता. पिल्ला आहेत, खूपच छोटे पिल्ला आहेत. ही साईज बघताय कसली खतरनाक साईज भेटली ही बघा, साईज बघा मजबूतच आहे. डेंगो बघा कसलो जाड आहे, बिग साईज एकदम खतरनाक साईज आहे ना.
नाद खुळा या किधर था ये,
काय साईज आहे बघा, खय होता काय माहित नाही.
यांची चुरा, यांचा चुरा करून टाकेल ती.
खाडी सारखा वाटला या.
हा काय साईज बघा काय आहे, खतरनाक साईज आहे. भाऊजी पिशवी खोला.
दिल गार्डन गार्डन हो गया,
<laughs> एका बघून
बॅटरी धर, बॅटरी धर.
मेल खेकडा आहे, मेल खेकडा आहे.
या पिशवी खालीच पकडायला लागणार, थांब जरा.
दिल गार्डन गार्डन हो गया रे.
भाई फोटो बिटो काढ जरा असो येता काय साधारण
ह्याच्यावरच काढणार की?
असं काय.
टाक
दोन भेटले, दोन लगेचच एका जाग्यावर दोन. म्हणजे इकडे साधारण साधारण भेटतायत, पण पाऊस पडतो ना मध्ये मध्ये, त्याच्यात लपडा आहे. तर कंटिन्यू शॉट घेत नाही, मध्ये खेकडा दिसला ना म्हणजे चांगल्या साईजचा भेटला तर दाखवतोय. मस्त आहे दोन्ही पण.
दे, बॅटरी धर. टाक.
मित्रांनो कुर्ले पकडून झालेत, लय वेळ लागलो, लय वेळ लागलो, 11:45 झालेत. आणि व्हाळाला पाणी पण वाढलं थोडंसं, गडूळ आलं. शूटिंग काय जास्त नाही गेली त्याच्यानंतर, पण खेकडे बरेच पकडले वाटतं ना. खेकडे भेटलेत मोठे मोठे, ते घरी गेल्याच्या नंतर दाखवतो. हा बघा परत बारीक बारीक पाऊस यायला लागला. मोबाईल पिशवीत ठेवतो, मोबाईल पिशवीत ठेवतो, घरी गेल्यावरती दाखवतो. तर आधी तर 5 मिनिटं बसतो, नंतर जातो.
तर इकडे बघताय 5 किलो खेकडे आणलेत, सॉरी 5 किलो 800 म्हणजे 6 किलो खेकडे आणलेत.
5 किलो 800.
तर प्लॅन होता ॲक्च्युली त्या पिशवीतच तसंच ठेवायचा, पण विषय काय माहिती आहे, काही खेकडे मेले पण असतील कदाचित मधले मधले, तर वास येईल सकाळी, त्यापेक्षा मोठ्या पिशवीत ठेवून देऊया. आणि मोठे मोठे खेकडे आहेत सगळे. हे बघा, हा बघा काय का.
अरे बाहेर आले.
भावेश पकड, भावेश पकड, भावेश पकड, ऊपर रखो कुछ तो.
काहीतरी बघायचं राव, काहीतरी बघायच्या होती.
<laughs>
हो.
काय नाही होता.
अरे बाहेर येणार रे.
ते किती येणार, एक एक येणार.
मरणाचा खेकडा मित्रांनो आणलाय.
इकडं म्हणजे येणार नाही.
पाणी अजून पाहिजे.
तर मित्रांनो सगळ्या जिवंतच आहेत बहुतेक, तर जिवंत जिवंत मोठ्या पिशवीत टाकून ठेवूया आणि बांधून ठेवूया, म्हणजे सकाळपर्यंत जिवंत राहतील.
पाते
घे भावेश, खाली खाली बस.
त्याकडे टाकतो.
हो बघा कसलो एक एक पीस आहे. तर बहुतेक ना शॉर्ट, बहुतेक शॉर्ट घेतले नाही, तर मेन मेन फक्त दाखवले, नंतर पाऊसच आला. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे.
ते स्वतः जाते तेव्हा अडून कशी जाता.
ही साईज बघा, ही बेकार साईज भेटली आहे, बेकार साईज. बहुतेक खेकडे ना मेलच आहेत, फिमेल खेकडे जास्त नाहीच आहेत. आणि बरेच खेकडे आपण सोडून पण दिले पिल्लावाले. तर इकडे बघताय सकाळपर्यंत सर्व खेकडे जिवंत होते, टोटल खेकडे जिवंत होते बघा.
हे बघ रक्त पडलं.
आणि खेकडे बघायला मंडळी पण बघा जाम इली आहे.
आय!
हा ए तुझं नाव काय? सर्वेश.
नाव काय सांग?
सर्वेश हो, सक्षम.
सरळ बोल की.
ए तुझं नाव सांग, नाव सांग. स्वरांश.
वाघ आहे तो. हे घ्या.
हे दोघे जागे होते अक्षरशः उशिरापर्यंत, पण त्याच्यानंतर झोपले ते. आम्ही उशिरा आलो, 12च्या नंतर आलो, 12:30ला काहीतरी. तर 7 इकडे मोठे खेकडे जिवंत ठेवलेत. आणि आता चावला खेकडा बघा, फोडता फोडता नख टाकला फोडून,
हा बघ तिथं रक्त पण पडलं.
नख फोडून टाकला. हे बघा बिग साईज,
लय मोठी साईज दगडासारखा आवाज आला, फेकला होता.
जास्त मेल खेकडे ते बघा, सगळे बहुतेक मेल खेकडेच आहेत. हा फिमेल आहे, हे बघा. तर मित्रांनो बघितला जाम खेकडे भेटले, तर अजून सापडले असते, पण मध्ये मध्ये ना पाऊस पडत होता आणि दुसरी गोष्ट ना शूटिंग करायला पण एकदम प्रॉपर झालं नाही. पाऊस पडत होता ना, त्याच्यामुळे मोबाईल वगैरे भिजत होता. गोप्रो होता आपल्याकडे, पण गोप्रो ना लो लाईटमध्ये परफॉर्म नाही करत, तर एकदम क्लीन असं दिसत पण नाही खास असं. त्याच्यात पॅनल आपलं बंद पडलं, त्याच्यात पाणी जाऊन <laughs> त्याचा डिमर झाला, त्याच्यामुळे जास्त शूट नाही केला. आणि खेकडे मी पकडत होतो, खेकडे पकडणारी मंडळी आपल्याकडे नव्हती आज, त्याच्यामुळे खेकडे मीच पकडत होतो. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.